पुणे येथील बालेवाडीच्या स्टेडियममध्ये फार्मर कपचा शानदार सोहळा पार पडला. बालेवाडी स्थित असलेल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये सत्यमेव जयते फार्मर कप सन 2022 पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन रविवार दिनांक 12 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला पाणी फाउंडेशनचे संस्थापक अभिनेता आमिर खान, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, किरण राव, सत्यजित भटकळ इत्यादी मान्यवरांच्या हस्ते Warud तालुक्यातील वाठोडा परिवर्तन शेतकरी गटाचे उपसरपंच अध्यक्ष चंद्रशेखर पाटणकर, उपाध्यक्ष सुरेश भुसारी, सचिव संजय चौबितकर, गटाचे सदस्य अमित ठाकरे, बबन खाडे तसेच तालुका समन्वयक जयकुमार सोनुले यांनी 25 लक्षाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार स्वीकारला.
जयते फार्मर कप 2022 राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार, जिल्हा अमरावती, तालुका Warud, गाव वाठोडा आणि गटाचे नाव आहे परिवर्तन शेतकरी गट.
ही माहिती ग्रामपंचायतच्या वतीने 13 मार्च रोजी प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आली. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.